jarangepatil आज उपोषणाला बसणार आहेत. तुम्ही नांदेड जिल्ह्यात, तुम्हाला तुमचं गाव सांगा कोणतं पहिले.
नायगाव तालुक्यातून आम्ही सर्व भूमिपुत्र या ठिकाणी आलेलो आहोत.
नायगाव तालुका.
नायगाव तालुका.
तर आज या ठिकाणी यायचं कारण काय? आज पाटील उपोषणाला बसणार, तुमचं म्हणणं काय नेमकं?
सकल मराठा समाजाचे प्रेरणास्थान, आमच्या गावगड्यातील सकल मराठा गोरगरीब समाजाचं भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे साहेब आज रात्री बारा वाजता उपोषणाला बसणार आहेत. त्या राज्यातील सगळ्या गोरगरीब मराठ्याचं काळजामध्ये धडधड होत आहे आणि त्या धडधडीसाठी आम्ही आज या दादांना संध्याकाळी आज उपोषणासाठी आम्ही भेटीसाठी आलो आहोत. आणि या निमित्तानं या राज्य सरकारला या निमित्तानं मी आव्हान करतो की आमच्या सकल मराठा समाजाच्या संदर्भामध्ये जी काही न्यायिक भूमिका अतिशय संयमानं दादांनी जो संघर्ष उभा केला आहे, तर या तळागाळातील गोरगरीब सर्व गावगाड्यातील सकल मराठा समाज दादांच्या पाठीशी आहे. त्या दादांच्या सर्व मागण्या त्या तातडीनं या राज्य सरकारनं पूर्ण कराव्या आणि आमच्या गोरगरीब समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी या निमित्तानं मी राज्य सरकारला आव्हान.
पाटील उपोषणाला बसणार आहेत का? पाटील उपोषणाला बसणार आहेत का?
दादा उपोषणाला बसणार आहेत. आमची भावना आहे, दादांच्या प्रेमाखातर आम्ही त्यांना विनंती करायला आलो की दादा तुम्ही आमच्या समाजाचं भूषण आहात आणि दादांनी उपोषण करू नये अशी आमची प्रामाणिक या राज्यातील गोरगरीब मराठा समाजाची तीव्र अशी इच्छा आहे आणि ती विनंतीसुद्धा आम्ही दादाला करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत.
आपण बघायलो गर्दी इथं वाढत चालली आहे, लोक यायला लागलेत. कधीपर्यंत थांबणार आहेत तुम्ही नेमकं इकडे?
आम्ही जोपर्यंत दादा उपोषण माघार घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही थांबणारच नाही, इथून हटणारच नाही. आताच नाही, ही तर आता सुरुवात आहे. दादा बारा वाजून बसणार आहे, सगळं जाम होणार आहे. कारण का आतापासून लोक यायला यायला तयार निघालेले आहेत गावाकडून. उद्या गणपतीचं विसर्जन आहे तरी लोकांची एवढी ग- गर्दी आहे इकडं. कारण का मराठ्याची पंढरी ही अंतरवाली सराटीच आहे. कारण का दादा हे आमच्या समाजाचं भूषण आहे आणि लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. ही सर्व सर्वसामान्य गरीब मराठ्यांची मागणी आहे. गरीब मराठ्यांना मराठ्यांना जी किंमत किंमत आणून दिली दादा, दादाचा आम्ही ऋणी आहो. आणि दादाकडे एवढीच आमची इच्छा आहे की तुम्ही आता उपोषणाचा मार्ग सोडून समाजाची जी भूमिका घेशाल, जे म्हणशाल त्याच्यासाठी समाज तुमच्या मागे खंबीरपणाने साथ तुमच्या पाठीशी आहे. एवढंच सांगण्यासाठी आम्ही नायगाव तालुक्यातून आलेलो.
घरून चार चार दिवसाचं आम्ही प- हे घरून दशम्या बनवायला लावून घ- घरच्यांना सगळ्या चार दिवस पुरेल असं स्वतःचं जेवण आम्ही बनवून स्वतः इथं आलो. जे काही लागते आपल्याला व- वस्तू म्हणजे अं, राहण्यासाठी ते सगळी व्यवस्था करून आम्ही इथं इथं आलो. चार दिवस हा, बॅगा पॅक करून सगळं सगळं.
म्हणजे बॅगा बिगा पॅक करून एकदम तुम्ही अर्धा ठिकाणी, म्हणजे आता जोपर्यंत पाटलांचं उपोषण सुरू राहील आपण इथं बसून राहणार या ठिकाणीच.
आम्ही इथेच राहणार.
आम्ही याच ठिकाणी बसून राहणार आहोत.
तीस चाळीस गाड्या अजून येणार
आणि आमच्या बऱ्याचशा गाड्या आहे, बरेचसे मराठे हे आता गावगाड्यातून निघत आहेत आणि बरेचसे मध मध्यंतरापर्यंत आलेले सुद्धा आहेत.
मागे उमरी.
आणि या ठिकाणी उमरीवरून, धर्माबादवरून, संबंध नांदेड जिल्ह्यातून, नायगाव तालुक्यातून, मुखेड तालुका असेल, बो देगलूर तालुका असेल, बिलोली तालुका असेल, संबंध नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातून सोळा तालुक्यांचे सगळे गावगाड्यातले मराठे हे आता अंतरवालीच्या दिशेने कूच केलेले आहेत.
नायगाव.
तुम्ही पाहत सगळेजण पाहतील या ठिकाणी दादा ज्यावेळी उपोषणाला स्टेजवरती जातील त्यावेळी या ठिकाणी बरेचसे मराठे या, या ठिकाणी आलेले असतील. तरी आमची दादांना एकच विनंती आहे की दादांनी आता उपोषणाचा मार्ग हा सोडावा. दादांनी उपोषण न करता सरकारकडे कोणत्या पद्धतीनं सरकारला वेठीला धरता येईल यावर अभ्यासपूर्ण एक दुसरं आंदोलन, वेगळं आंदोलन चालू करावं. कारण दादांचा जीव हा मराठा समाजासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं दादांना विनंती आहे की दादांनी आता तरी उपोषणाकडे लक्ष देऊ नये.
काय म्हणणं आहे?
सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाडा स्वतंत्र झाला, पण तमाम या महाराष्ट्रातील मराठा समाज आणखीही पारतंत्र्यात असल्याची भावना मराठा समाजाची आहे. कारण मराठा समाजाला या महाराष्ट्रामध्ये न्याय भेटत नाही. कारण न्यायिक मागणी असताना हैदराबाद गॅजेट लागू होत नाही, साताऱ्याचं संस्थांचं गॅजेट लागू होत नाही, मुंबई संस्थांचं गॅजेट लागू होत नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला खालसा करून घेतेवेळेस संस्थानं आमच्यासोबत एक भूमिका निभावली आणि नंतर मराठा समाजावर अत्याचार आणि अन्यायाची एक न्यायिक भूमिका न ठेवता मराठा समाजाची पिळवणूक करण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने, ज्या निजामाच्या काळात सुद्धा मराठा समाजाला अडतीस टक्के रिझर्वेशन होतं, निजामापेक्षाही क्रूर महाराष्ट्राचं हे शासन आहे असं मी म्हणतो. कारण या ठिकाणी मराठा समाजाची न्यायिक मागणी असताना देखील बग्याची भूमिका घेण्याचं काम हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट करत आहे. त्यांच्या विरोधात आता मराठा समाजाने शंख फुकलेला आहे. याच्या पुढची लढाई पेलणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर मनोजदादा जरांगे दादांनी व मराठा समाजाने ज्या मागण्या ठेवलेल्या आहेत त्या तात्काळ मान्य करा, अन्यथा विधानसभेला तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.